हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन चॅनलमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर आज म्हटलं व्लॉग बनवूनच टाकूया. खूप जणांच्या कमेंट येतात मला, तुम्ही व्लॉग बनवत नाही. तर मी आता दुकानातच आहे, हे बघू शकता तुम्ही, दुकानातच आहे मी, दुकानातच मी ब्लॉग बनवतो आहे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, इकडं लहान मुलांच्या खेळण्यांचं पार्सल आलं आहे. हे बघा इकडे लहान मुलांच्या खेळण्यांचं पार्सल आलं आहे मित्रांनो. पुन्हा एकदा नवीन पार्सल आलं आहे, मी मागवले होते खेळणी, तुम्ही बघू शकता हे बघा. तर ते आता पार्सल मी पूर्ण खोलणार आहे, दाखवणार तुम्हाला मी काय काय आणलं आहे ते लहान मुलांच्या खेळण्यांमध्ये. आणि आता येते नवरात्री, आजपासून नवरात्री चालू होते, तर त्याच्यासाठी लागणारं सुद्धा दांडिया वगैरे, रांगोळी काढायचं सामान, तर ते सुद्धा मी आणलं आहे. बघाल तुम्ही आता मी खोलल्यावर. तर चला बघूया आपण काय आणलं आहे ते. पाऊस आता बाहेर नाही आहे, पण आता त्याच्यामुळे गरमी पण खूप वाढली, खूप गरम होतं आहे आतमध्ये. गरम तर काय रोजच होतं मला खूप म्हणजे सारखा घाम येतो राहतो, जरा अंग हलवलं तरी. जरा फॅन लावतो. आता आपण पार्सल खोलून बघूया काय काय आणलं आहे ते त्याच्यामध्ये, दाखवतो मी तुम्हाला. आणि चला तर मग असा मी ब्लॉग पहिल्यांदाच बनवतोय असा फोन धरून. बघूया आपण आता पार्सल खोलून. ओके, पहिलीच मी मित्रांनो बाहेर गाडी काढली, ती तुटले, चाक तिचं तुटले. बोला आता काय बोलणार, झालं नुकसान. दांडिया रांगोळी काढायचं आहे.
तर मित्रांनो, सामान आता मी व्यवस्थित काढलं आहे. आता सगळं लावून घेतो व्यवस्थित आणि नंतर तुम्हाला दाखवतो की मी कसं लावलं आहे ते. ओके ओके, चला तर माझे सामान लावून घेतो, कारण सगळं साफसूफ पण करायचं आहे, त्याच्यामध्ये वेळ जाईल माझा. Okay, thank you. खूप वेळ गेला मित्रांनो ते सामान लावायला मला भरपूर, त्याच्यामुळं खूप पसारा पण झाला होता इथे. आता बघा मी सगळं स्वच्छ केलं आहे, इथे भरपूर पसारा झाला होता. तर आता ते सामान मी कसं लावलं आहे, सगळं व्यवस्थित लावलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला, हॅलो मित्रांनो, तर आता मी ते पार्सल जे खोललं होतं खेळ सामानाचं म्हणजे खेळण्यांचं, ते आता मी व्यवस्थित लावून घेतलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं लावलं आहे ते व्यवस्थित एकदम. चला तर मग दाखवतो. चला तर मग मित्रांनो, सगळं आता लावून झालेलं आहे कंप्लीट व्यवस्थित. भेटूया आपण नेक्स्ट आता नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत नमस्कार, thank you. सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नक्की कमेंट करा, बघू द्या मला. चला बाय.